मित्रांनो, हे वासरू आपल्याला दिसतंय, गटपास झालेला आज. आज कितव्यात गटपास झाले?
दुसऱ्या गटात.
कुठल्या गावचं आणि नाव सांगा त्याचं.
मासुरण्याचा तुषार पैलवान, पैलवान ग्रुप म्हासूर्णेचा शंभु. मासुरण्याचा.
आज कुणासोबत पळाला?
आज पळाली मोरा ड्रायव्हरचा तो खोंड आहे टाग्या म्हणून, त्यांच्यावर पळाले. आंबेगावचा मोरा ड्रायव्हर नाही का, त्यांच्यावर पळाले.
कसं आता सगळ्या ग्रुपनं टी शर्ट घातलेत ग्रुपचं, म्हणजे सगळ्या ग्रुप नियोजन करतोय म्हणायचं.
हो. होय होय करते पोरं आहेत भरपूर आमची, अजून बाहेर आहे ती पोरं आली नाही ती काय, थोडीफारच आहे ती आली ती आज. पोरं भरपूर आहे ती आमच्यातली ग्रुप ती असते रोज सगळी पोरं मैदानला आहे. पोरांच्यामुळेच आहे सगळं. एका दोघात आहे का दावा ती.
आता काय होत असतं, ज्यावेळेस आपण बैलगाडी क्षेत्राचा नाद करत असतो ना, त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी चर्चा होते की हा नाद चांगला नाही, कुठेतरी जॉब केला पाहिजे, काहीतरी बिझनेस केला पाहिजे, कॉलेजकडे लक्ष दिलं पाहिजे. अशी तुमच्यासारखी जवान पिढी आत्ता भरपूर पडली. काय काय होतं?
पडलेली भरपूर आहेत पोरं आमच्यातली बी आहेत, म्हणजे उद्योगधंदा करून आहे सगळी जी ती, असं काय उंडगं नाही कोण. पोरं सगळी चांगली आहेत, निर्व्यसनी पोरं आहेत आमच्यातली, अशी कोण आलतू फालतू नाही ती पोरं. आता बघताय तुम्ही असते काय काय दारू बिरू पिऊन पडते, आमच्यातली एक बी पोर तसं नाही, सगळी पोरं निर्व्यसनी आहेत. त्यामुळे पोरं आमच्यातली अजिबात अशी फालतू नाद नाही कोणाला अजिबात पोरं असते. सगळी पोरं चांगली आहेत. महत्वाचं म्हणजे आमचं म्हणजे मेन आहे ना तुषार पैलवान, एक नंबर माणूस आहे. पोरासनी कधीच कुठल्या गोष्टीला कधी हे नसते, त्यामुळं पोरं बी सगळी उठल्यापासून 7 वाजताच तयार असतील. त्यामुळं हाय बा पोरांच्यामुळेच हाय नाद ह्यो.
आता ह्या नादात ज्यावेळेस येत असतो आपण, त्यावेळेस काहीतरी पुढचं बघत असतो की बाबा ह्या क्षेत्रात येतोया, बैलगाडीचा नाद करतोया, पुढं काय काय डोक्यात असतं की ह्या नादात आल्यानंतर ह्या गोष्टी होते ते?
गोष्टी म्हणजे काय नाही, आता प्रत्येकाला वाटतं की आपल्याला गुलालच व्हावा, ह्यासाठीच प्रत्येकजण येतो या, दुसरं काय नाही बघा. ह्यातनं काय आता काय पैसे मिळवायचे काय तेव्हा, गुलालासाठीच प्रत्येकजण नाद आपला हाय, पोरासनी आपल्या नादासाठी चालले, दुसरं काय नाही बा.
नाद म्हणजे नक्की काय हो, काय सांगचाल आत्ता, कारण तुम्ही जवान आहे, नक्की हो शर्यतीचा नाद, नाद म्हणजे नादाला काय म्हणताय?
नाद म्हणजे आपला आहेच की आता पहिल्यापासून पिढ्यान पिढ्या असतोच माणसाचा नाद, त्यामुळे आता ही शेतकऱ्याचा आपला नादच आहे, खेळ आहे, त्यामुळे आपलं ही दुसरं काय आम्हाला नाद नाही, बाकीचा फालतू बिलतू पोरं काय नाही ते आमच्यातली, त्यामुळं आपला बैलगाड्याचा हाय एवढा नाद आपला जायचं.
या नादात असं काय मिळतंय की बैलासोबत एवढं सगळी तुमची ग्रुपची पोरं येते, ती दिवसभर झटते, ती बैलासोबत भरपूर कष्ट करायला लागते.
कष्ट भरपूर आहे, मिळत नाही काय यातनं, काय मिळते कोणाला सगळ्याला माहितीच आहे, तुम्हाला माहित आहे काय मिळते यातनं. पण आपलं कसं आहे, पोरासनी छंद आहे आणि पोरं आपली सगळी एक ठिकाणी येते ती, असं काय नाही की रोज उठून पळतोय, आपलं 8 दिवसात नाही एखादं मैदान केली आपली सगळी पोरं येते संघ आपली, तेवढंच बरं वाटतंय आपल्या पोरासनी बी. असं काय नाही की रोज उठून पळतोय असलं बी काय नाही. 8 दिवसात ना आपली एकदा सगळी पोरं होती ती गोळा आपली, त्यामुळे आपलं बरं वाटतंय.
ज्यावेळेस असं वासरू आपल्या गावामध्ये असेल किंवा ग्रुपमध्ये असेल त्यावेळेस काय वातावरण असतं तिथं?
वातावरण काय नाही, आपलं बरं वाटतंय पोरासनी, दुसरं काय नाही. वातावरण वासरू पळतंय चांगलं, त्यामुळे पोरं बी आपली सगळी असते व्यवस्थित. पहिल्यापासूनच आहे ती पोरं ही सगळी व्यवस्थित आपली, त्यामुळं बरं वाटतंय जरा आपलं.
आता किती मैदान ते झाले?
आता 7-8 मैदान गुलाल आहे. हो, ते चिंचाळ्याला ह्याला पळसगावला बी झालाय, परत ना इरकरवाडीला बी झाला, विरकरवाडीला झाल्या बऱ्याच मैदान, 2-4 मैदान. आता चोराडा ही 7-8 मैदान झाले आता सगळे मिळून. गुलाला हाय वासरू. आज बी गटपास झाले दुसऱ्या गटात.
वासरू हे किती दिवस झाले घेतले हो?
आता दीपावलीला 2 वर्ष होतील या. 2 वर्ष होतील. दीपावली निमसोडचा अड्डा असतो ना इथला, त्या अड्ड्याला आणलं होतं. तर 2 वर्ष होतील या अड्ड्याला. 2 वर्ष होतील. आता चांगलं पळते वासरू. आणलं तेव्हा बारीक होतं, पण आता लागले पळाय चांगलं, मार बिरत नाही काय नाही, आपलं व्यवस्थित आहे.
आता वासरू ज्यावेळेस घेतलेली त्यावेळेस चालू घेतलेलं का असंच?
चालूच म्हणजे आपलं बारीक होतं उगाच, एक 2-4 फेरं काढलेलं होतं तिने, बारकं होतं. पण आम्ही आपलं पोरांनी सगळ्या कष्ट केले, चालवाय बिलवायचं म्हणा, त्याला छकड्याला झोपून ही फेरं बिरं सगळं करून व्यवस्थित. मग त्याच्यातनं होत गेले व्यवस्थित. त्यानं बी आपलं कुठलं दमिवलं नाही, आम्हाला साथ दिली चांगली. त्यामुळे आपली पोरांनी बी सगळ्यांनी आपलं केलं मिळून मिसळून सगळ्यांनी आपलं झालंय बघा व्यवस्थित.
किती दिवसात वासरू बाहेर काढले आणि गुलाल भेटला?
वासरू आम्ही आणल्यावर एक महिन्याभरात ठेवलं होतं घरी, महिना 2 महिने थांबून परत ना काढले. एक मैदान पहिलं फेर गेलं आमच्या, दुसऱ्या मैदानात आम्हाला गुलाल झाला होता आदतला. दुसऱ्या मैदानात आम्ही पाडळीला राहिलो होतो आदत मैदानालाच, तेव्हा गाडी चांगली पळाली होती.
दुसऱ्याच मैदानात गुलाल झाला, जास्त कष्ट करायला लागले नाही त्यावेळेस कशी म्हणजे हे झालेलं ग्रुपचं?
ग्रुप पोरासनी आपलं बरंच वाटतं की आनंद असतोच की शेवटी. पण जरा वाईस परत लागलो त्याला जरा पायाला, त्यामुळे वाय जरा वर्षभर वाईस गेलं त्यातच, म्हणजे आम्हाला बी लगेच कळून आलं नाही. पळायचं पण मग काय मापा टापातच राहायचं, गाडी कुठं गावाय ना असं होत गेलो होतं. परत पायऱ्याच्या बी अडचणी राहाय या. परत ना मग आता जरा झालं त्याचं दवाखान्यात नाही केलं व्यवस्थित, त्याला बेरडला नेला होता, फरक पडलाय चांगला आता बघा त्याला.
आता ज्यावेळेस आपल्या दावणीचा बैल पळत असतो ना त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, सगळी मुलं येते ती, आपल्यालाही आनंद असतो, मैदान पडलं की जायचं नियोजन करायचं. पण ज्यावेळेस कुठेतरी दुखापत होत असते तो काळ वाईट असतो, कारण बऱ्याच जणांच्या तोंडून मी ऐकलंय.
नाही वाईटच असतो तेव्हा, कोण कोणालाही करत नाही हो. आता चांगले पळून कोण कोणाला पैरे देत नाही नीट तर, आणि लागल्यावर कोण देणार आहे तेव्हा, कोणच देत नाही कोणाला पायरा. पण कसं आपलं त्यातनं आपला संयम ठेवून आपलं राहायचं, आपण तयारीला लागून पळत राहायचं पुढं हळूहळू. मग एक ना एक दिवस आपला येतोच की, आपण कोणाला वाईट केले तेव्हा, त्यामुळे देव बी आपल्याला हाच कुठं उभा राहणारच आहे.
आता पायऱ्याला वगैरे अडचण येतात का?
याची त्या अडचणी मग आता काय हळूहळू होईल की त्याला काय एवढं व्याज आहे. आम्ही आपली 2 नंबरातली बैल घालून आपलं पळतोय राहतोय गोलाला. हळूहळू आता करायचं नियोजन. चालू आहे प्रयत्न आता सगळ्यांचाच.
आता कोण करतं नियोजन पायऱ्याच?
पायऱ्याच काय तुषार पैलवान दादबा म्हणून आमचं आहे, ते करते सगळं नियोजन.
आता कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर सांगचाल की बाबा?
पैलवानचाच की आमच्या तुषार पैलवानचा 7350985054 त्यांचा नंबर आहे. आम्ही सगळे मिळून एका विचारानं करून पायरा करतो. आपल्याला कुठला बैल चालेल, काय होईल, कसं होईल, काय त्यात आणखी शेवटी नशीब आहेच की.
कुठलं मैदान त्याचं सांगचाल की त्या मैदानात वासरू असं पाहायला आलं की आजपर्यंत ती आठवते?
आता विरकरवाडीला काय झालं, आम्ही शेमीला एक टांग्यान मागणं सुटलो गाडी, पण निकालात एक टांग्यानं अंतर काढलं होतं गाडीनं पुढं शेमीला. तर म्हणजे आपलं आम्हाला वाटत नव्हतं की गाडी लागेल म्हणून. मागणं आम्ही आपलं चालत चाललेलो, पुढे गेल्यावर गाडी लागली. आता आज बी तसंच झालं, गाडी मागणं बाजूची गाडी एक टांगा काढून गेली ती खाली, पण पुढं निकालात गाडी वासरानं धरली. वासरू गाडी असं सहजासहजी पास होऊन देत नाही गाडी. त्याच्यावली गाडी अशी सहजासहजी पास होऊन देत नाही. जेव्हा रान करेल पण गाडी लावते ओढून.
कुठल्या खांदी पळते?
दुई खांदे पळते बाहेरनं, काय अडचण नाही.
आता दुसऱ्या कोणाला काय बोलायचं आहे का? कारण ग्रुप म्हणले की सगळ्यांचे मत असतं काय ना काय.
बोल की.
काय सांगायचं चला वासराचं वैशिष्ट्य?
वासरू काय पहिल्यापासून शहाणा आहे, म्हणजे त्यानं आपल्या पोरं आपण आता सगळे करते तर कधी त्यानं ताप दिला नाही की वासरानं पहिल्यापासून हाय असं पळत आले, म्हणजे त्याच्याकडनं कुठला त्रासच नाही पोरासनी. आता ह्यांच्यापाशी असते राहुल भाऊ आहे ते आमचं, ह्यांच्यापाशी असते वासरू सांभाळायला. वासराची निगा बिगा सगळं जिथल्या तिथं असतंय, नियोजन हे व्यवस्थित. स्वतः खाणार नाही पिणार नाही, पण ह्याच्यावर लय ध्यान असते यांचं. त्याच्यामुळं वासराचं काय एवढं काय नसते.
मित्रांनो, आपण त्यांच्या टीमला शुभेच्छा करूया की वासरू त्यांचं त्यांना भविष्यात चांगलं गुलाल करून देईल आणि हिंदकेसरीचा मान मिळवेल. धन्यवाद.